मित्रांनो, एक लेटेस्ट अपडेट, दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस चे नीटचे जे फॉर्म आहेत तर ते भरणं सुरू झालेले आहे आणि या व्हिडिओमध्ये बघूया. बघा, आता हे आहे इन्फॉर्मेशन बुलेटिन, इन्फॉर्मेशन ब्राउचर की जे नीट दोन हजार चोवीस नीट युजी दोन हजार चोवीसचा आहे आणि या ब्राउचरमध्ये जे पेजेस आहेत तर ते टोटल एकशे सदुसष्ट पेजेस आहेत. याला जर समजा आपण स्क्रोल करत घेतलं तर यामध्ये आपल्याला नीटच्या एक्झामच्या फॉर्मचं शेड्यूल्ड ही जी आहे तर ही अनुक्रमणिका एक दिलेली आहे वरती आणि नीटच्या एक्झामचं शेड्यूल्ड वगैरे सगळं यामध्ये दिलेलं आहे. बघा, यामध्ये सुरुवातीला चॅप्टर वन आहे about National Testing Agency. National Testing Agency बद्दल सुरुवातीला माहिती आहे पेज नंबर अकरावर. त्यानंतर अबाउट नीट बद्दल, नीट युजी बद्दल सुद्धा माहिती आहे. इलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे नीटचा तर तो सुद्धा आहे आणि जे समजा आपलं एमबीबीएस आणि बीडीएस साठी इलिजिबल कॅन्डिडेट असतात त्यांचा जो क्रायटेरिया असतो तर ते सुद्धा या पीडीएफ मध्ये म्हणजे जे इन्फॉर्मेशन बुलेटिन आहे तर यामध्ये दिलेलं आहे. सर्वात महत्वाचं आता सध्या तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय important information and dates at glance. आता बघा, हे जे आहे तर हे आहे आपल्या नीटचं शेड्यूल्ड, एक्झामचं शेड्यूल्ड, फॉर्म भरण्याचं शेड्यूल्ड. बघा, सुरुवातीला ऑनलाईन सबमिशन ऑफ ऍप्लिकेशन हे जे दिसतं तुम्हाला ऑनलाईन सबमिशन ऑफ ऍप्लिकेशन तर हे आहे नऊ फेब्रुवारी ते नऊ मार्च, म्हणजे जवळपास एका महिन्याचा कालावधी आपल्याला देण्यात आलेला आहे. ओके, नऊ मार्च पर्यंत आपण नीट दोन हजार चोवीस चे फॉर्म भरू शकतो. आता नंतर last date of successful transaction म्हणजे जे तुम्ही फॉर्म भरणार आहात तर त्याची लास्ट डेट आहे नऊ मार्च. आणि जे समजा तुम्हाला करेक्शन करायचं आहे फॉर्म मध्ये, जर फॉर्म चुकला तर काही गोष्टीमध्ये करेक्शन होतं, पण टू बी अनाऊन्स लेटर म्हणजे हे जे आहे तर हे नंतर आपल्याला अनाऊन्स केलं जाईल. आता बघा, कॅटेगरीनुसार किती फी लागते. तुम्ही जर जनरल मधून फॉर्म भरला तर सतराशे रुपये, तुम्ही जर ओबीसी मधून फॉर्म भरला ईडब्ल्यूएस मधून तर सोळाशे रुपये, एस सी एस टी मधून भरला तर एक हजार रुपये. आणि हे जे सगळं आहे तर हे नॉन रिफंडेबल असतं. आता जर समजा तुम्हाला नीटचा फॉर्म भरायचा आहे तर आता सध्या दोन तीन दिवस तुम्ही वाट बघा, आपण स्टेप बाय स्टेप रजिस्ट्रेशनचा एक व्हिडिओ पब्लिश करूया, तो बघून सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. बघा, डेट ऑफ एक्झामिनेशन सुद्धा आलेली आहे, पाच मे दोन हजार चोवीस संडे असणार आहे त्या दिवशीचा. दोनशे मिनिटांची ही टेस्ट आहे आणि यामध्ये तुम्हाला दोन वाजेपासून तर पाच वाजून वीस मिनिटापर्यंत इंडियन स्टँडर्ड टाइम सुद्धा दिलेला आहे. आणि आता या इन्फॉर्मेशन बुलेटिन नुसार तुमचं हे सगळं शेड्यूल्ड आता सध्या तुम्हाला माहिती झालेलं आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात काय, या सर्वांचा सविस्तर व्हिडिओ थोडा मोठा बनेल पण तो नंतर मी अपलोड करेन. नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे पुढचे व्हिडिओ नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील.